सत्याचा आवाज, खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता.
जामगोंड वस्त्र निकेतनमध्ये भव्य महाफेस्टिवलचा उत्साह, पहिल्या ग्राहकांना आकर्षक गिफ्ट्स. जामगोंड, तालुका जत. दीपावलीपूर्व खरेदीचा हंगाम सुरू होताच जामगोंड वस्त्र निकेतनमध्ये आजपासून सुरू झालेल्या भव्य महाफेस्टिवलला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या फेस्टिवलमध्ये स्त्री, पुरुष आणि लहान मुलांसाठी विविध नवीन ट्रेंडमधील कपड्यांची आकर्षक श्रेणी उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच विशेष सवलती व ऑफर्समुळे ग्राहकांमध्ये मोठी उत्सुकता पाहायला मिळत आहे. उद्घाटनाच्या पहिल्याच दिवशी पहिल्या ग्राहकांचा सत्कार करून त्यांना खास गिफ्ट्स देण्यात आले. यावेळी जामगोंड वस्त्र निकेतनचे मालक स्वतः ग्राहकांना भेटवस्ती देत त्यांच्याशी संवाद साधत होते. ग्राहक आणि मालक यांचा एकत्रित क्षणचित्र देखील विशेष आकर्षण ठरले. दीपावलीपूर्व खरेदीसाठी मोठ्या प्रमाणावर ग्राहकांची गर्दी होत असून जामगोंड वस्त्र निकेतनचा महाफेस्टिवल हा गावातील चर्चेचा विषय ठरला आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.